रोजी पहाटे चार साडेचार वाजताच्या सुमारास अमरासी मैत्रीशेबा की ओझरे ओझरे गावामध्ये काही दरोडे पडलेले आहेत आणि ते घरात घुसण्याचा प्रयत्न वगैरे करत आहेत आणि गाव जागत आहेत त्यावरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना आवाहन केलं होतं की के किंवा लोकांना जागे करा त्यावरून आम्ही तिथे गेल्यानंतर मालोजी राजे वसंतराव शिंदे रोईवर्षी पन्नास साला मालशही हे ओझरे गावात वस्तीवर राहतात ते रात्री पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान त्यांना बाहेर आवाज आला कुत्रा भोकलेला असतो आणि कोंबड्यांचा आवाज आला त्याच्यामुळे ते उठले आणि ते उठल्यानंतर त्यांनी पाहिलं तर खाली ते चार ते पाच श्लोक त्यांना दिसले आणि त्याच्यामध्ये ते घाबरले आणि ते खाली त्यांनी पाहिलं त्या याला त्यांना पाहिल्याबरोबर ते लोक त्यांच्या अंगावर धावून त्यांच्या आगाव धावून गेल्यानंतर त्यांनी आरडले त्याच्यामुळे त्यांचे फॅमिली सगळी जागी झाली त्या दरम्यान त्या आरोपींनी त्यांच्यासोबत झटापट केली जे प्रतिकार करतील म्हणून झटापट करून त्यांना मारहाण केली आणि मारहाण करून त्यांच्या केसातले चार हजार शंभर रुपये कटले म्हणजे घेतले आणि त्यांनी पळ काढायला सुरुवात केला जर असताना लोक उगलेत म्हणून आणि पोलीस पाणी म्हणून त्यांनी पळ काढला तर त्या त्यांच्या वस्तीपासून दक्षिणेकडे मीरा नदीच्या पात्राकडे तिथे मीरा नदीला दोन्ही बाजूनी मेदूतर्फा पाणी आहे आणि तिथून पलीकडे जर जायचं असेल तर फक्त एक बंदर आहे ते बंदराच्या दिशेने पळाले त्याच्यामुळं लोकांचा एक असा संशय बळाला की हे लोक तिकडेच असायचे म्हणून कारण त्यांनाच माहिती कारण लोकांना अनुभव मग त्याच्यामुळे काही लोकांनी इकडनं पाठलाग केला आणि समोर गोंधळे गावातून काही लोकांनी पाठलाग केला तेवढ्याच आमचे पोलिस पण पोहोचले आणि त्याचा असा फायदा झाला की लोकांनी चांगली देणी चांगलं सहकार्य एकोप्याने काम केल्यामुळं अक्षरशः हे गुन्हेगार दरोडेखोर पळून जात असताना बंधाऱ्याजवळ आळवल्या गेल्यामुळे त्यांची मुस्कट दावी करण्यात आली त्यावेळेस ते पळत होते आणि गलोरीने दगड मारत होते आणि दगड दिसत तो फेकत पण होतो लोकांच्या दिशेने पण त्याला जो म्हणता लोकांच्या सहकार्यामुळे त्या तीन गुन्हेगारांना पकडू शकले पण ते गुन्हेगार पकडल्यामुळं ते पळत असल्यामुळं ते बंधारांखाली पण पडले त्यांना पण मारला मग त्यांना पकडलं लोकांच्या मदतीने वगैरे पकडलं त्यांच्या नावं आहेत सुनील बिजू चव्हाण अर्जुन बिजू चव्हाण विजू रामराज चव्हाण ते असे लोक आहेत आणि ह्या लोकांना पण पर, पळताना हितीपोटी मालला असल्यामुळे त्यांना आम्ही सध्या असासाठी उपजिल्हा इंदाप्रे उपचारसाठी जमा केला आणि त्याच्यानंतर मग मा, मालोजीराजे वसंतराव शिंदे यांच्या तक्रारीवरून आमच्याकडे गुन्हा राष्ट्र नंबर तीनशे शहाऐंशी पंचवीस कलम तीनशे दहा बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल झाला सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सर माननीय अप्पर पोलीस अधीक्षक दिनेश बिरादार देख सर आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड साहेब यांचा मार्गदर्शक तपास चालू आहे सदर गुन्ह्याचा तपास साहिब पोलीस निश्चित राऊत करत आहे आणि याच्यासाठी आमच्याकडे पोलीस हवालदार केदारनाथ बिडवे गुरव राहुल पाटील सलगर यांनी मोलाचं कामगिरी बजावली आणि गावातल्या मी एवढंच मान की याच्यामध्ये स्थानिक गोजळीगावच्या नागरिकांचं मी अभिनंदन करेन त्यांचं कौतुक पण करेन की त्याच्यामध्ये काही असे नाव आहेत की मालोजीराजे शिंदे आहेत त्यांचा मुलगा श्रीवर्धन शिंदे आहे अभिषेक रास्ते आहेत अभिषेक निसाळ आहे पांढरे शिंदे आहेत वजीर मिसार आहेत आणि पोलीस पाटील असते असे बऱ्याच लोकांनी त्यात मदत केली म्हणून आम्ही मात करू शकलो हे आरोपी आहेत हे क्रिमिनल गुन्हेगार आहेत संवधगाव तालुका माळशिरास जिल्हा अधिक तपास चालला आहे आता अजून त्या काळात त्याच्याकडे अधिक प्राथमिक तपास आहे ते अधिक सगळे गुन्हे किती ओपन करतात याचा प्रयत्न आमचा असेल Gracias.